तर हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर संध्याकाळचे वाजले असतील 7, 7:30 आणि म्हटलं चला आपण थोडासा ब्लॉग बनवूया. आता दिवाबत्ती झालेली आहे आणि संध्याकाळची आता तयारी चालू आहे जेवणाची. परत तोच प्रश्न, भाजी काय बनवायची. प्रश्न का पडतो त्याला कारण असं की इथे राहतात चार माणसं, पण चार माणसांची चार प्रकारचे वेगवेगळे त्यांचे नाटकं. <laughs> हेच नको, तेच नको, तेच नको. मी बिचारी, माझी तर नाटकच नाही आहे, कारण बनवणारी तर मीच आहे, बरोबर ना? जी बाई स्वतःचं, तुम्ही ही गोष्ट तर मानत असाल की घरात जी बाई बनवते तिची बिचारीची काहीही नाटकं नसतात, पण जी खाणारी असतात त्यांची मात्र हे आवडत नाही, ते आवडत नाही, ते आवडत नाही, बरोबर की नाही? सो चला आता आपण चिमूला भेटूया. चिमा, सकाळी ऑफिसला जायचं, सो आता कपडे बघायचे, कोणते घालायचे, सकाळी शोधाशोध होते, एक भेटतं एक भेटत नाही, म्हणून आता कपडे शोधून घेते. काय घालू सकाळी, एवढे कपडे तरी पण तरीसुद्धा असं टेन्शन, काय घालू सकाळी. हो माय गॉड, एवढं गरम होतंय ना, अवतार तुम्ही बघू शकता. आता आज चाललं आहे अंड्याचं कालवण, चपात्या एकीकडे झालेल्या आहेत, कुकर लावलेला आहे, त्याचं सू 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 चालू आहे आणि आता मला द्यायची आहे फोडणी. खूप गरम होते, बापरे खूप गरम होते. काय बापरे सुचतच नाही मला तर, लय गरम होते. मी काच लावून ठेवली आहे कारण आवाज येतो. बाकी तुम्ही सांगा, तुम्ही कसं करता अंड्याचं कालवण? आम्ही तर आपलं जे वाटण असतं त्याच्यामध्येच करतो. चिमो, चिमू कुठे गेली? चिमू, ए झिमरे, आंध्रात दिसते का? हे बघ, हाय हाय हाय, एक मिनटं एक मिनटं. हे बघ झिमरे, ए झिमरे, हे बघा आमची झिमरी, बघा झिमरी, आमची झिमरी. ए चिमडे का करतो? मच्छर बघ, तो पण दिसतोय कॅमेऱ्यात. चिमा का करतो गो? चिमा फुगून बसली आहे. चिमाला मी आज कॅट फूड नाही दिलं ना, दिलं होतं संध्याकाळी, पण जरा चपाती पण खायला पाहिजे ना, नुसतं कॅट फूड कॅट फूड काय, सगळं खायला पाहिजे. जसं आपण सगळं खायला पाहिजे तसं त्यांनीही सगळं खायला पाहिजे. उद्या जायचंय कामावरती, सगळी तयारी करायची आहे. खूप गरम होतंय.
वॉकला जायचं आहे थोड्या वेळाने, जसं वेळ मिळेल तसं वॉकला जायचं. वॉकला जाणं खूप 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 जास्त गरजेचं आहे, कारण वॉकचे 100 फायदे तुम्हाला माहिती आहे का? ज्या बायका 30 क्रॉस करतात, 35 क्रॉस करतात, 40 क्रॉस करतात, त्यांना तर वॉकिंग खूपच गरजेचं आहे. म्हणजे वॉक तसं सगळ्यांनाच गरजेचं आहे, पण मी सांगते ज्या ज्या वयामध्ये येतात, म्हणजे 30, 35 प्लस, 40 प्लस, त्यांनी वॉकला जायला पाहिजे. त्यांचं आयुष्य वाढतं, 5-6 वर्षांनी वाढतं आणि ते निरोगी पण राहतात, असं माझा स्वतःचा पण अनुभव आहे. खूप गरम होतं आहे, काही सुचत नाही आहे. हा बघा केतकीचा पसारा. आत्ताच मी सगळं आवरलं होतं आणि या पोरीने सगळा पसारा केलाय. तू काय करतेस ग?
आवडतीये.
हा काय आवडते? आज सुट्ट्या भेटल्या ना तुला, आजपासून परीक्षा संपली. काय केलं मैत्रिणींसोबत एन्जॉय? काय ग, आत्ताच आवरलं होतं घर सगळं, या पोरीने सगळा पसारा केला. एन्जॉय काय केला?
मस्त.
काय करते तू नखांसोबत?
नख नाही, ब्रश ब्रश.
काय खाल्लं तुम्ही लोकांनी आज?
मस्त लोटस पॉइंटला गेलो, कॅलिफोर्नियाला खाऊन आलो.
काय खाल्लं?
बर्गर, फ्राईज आणि कोक.
तू बर्गर खाल्ला आणि
मग फ्राईज, कोक.
ही मज्जा आहे किती तुझं. एवढ्यांना पुरला का चौघांना?
पाच मागवले.
कोणी किती किती पैसे काढलेले?
सर्वांनी 40-40 काढ, 40-40 काढलेले. कॉम्बो होता ना एक,
अरे वा,
म्हणून.
पोट भरलं का सगळ्यांचं? मज्जा आली ना?
खूपच जास्त भरला.
लोटस पॉईंटला काय केलं? आमच्या इथे एक गार्डन आहे, लोटस पॉईंट आहे, जिकडे तलाव आहे, तिकडे काय केलं ग?
नाही, मजा केली. तिकडे मजा केली.
त्याला आम्ही लोटस पॉईंट म्हणतो.
एक पण लोटस नव्हतं.
केलं काय एक्सरसाइज?
नाही, सर्व गरम गरम.
गरम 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 होतं ना. केतकी गेली आहे आता 9वीत गेली आहे, म्हणजे जाणार आहे ना केतकी?
जाणार नाही, गेलीच.
फुल फुल कॉन्फिडन्स असतो आम्हाला, कारण आम्ही तेवढे चांगले पर्सेंटेज पाडतो, बरोबर ना?
मग
सिंगिंगमध्ये, डान्सिंगमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये पुढे असतो.
ऑलराऊंडर.
आणि ओव्हर ॲक्टिंग पण. मी तुला शूट करते, तू कुठं जाते का ब्लॉगमध्ये? मग आपल्या आपल्या व्लॉगला मस्त व्ह्यूज यायला लागले, माहिती आहे का? आपण व्लॉग कंटिन्यू करायला पाहिजे ना, रोजच्या रोज काढायला पाहिजे. पसारे आपले घरातले. <laughs> आमच्या घरात पसारा नाही आहे, आम्ही सगळं आवरलेलं आहे.
पसारे आवरून
बघा तुम्ही माझं किचन बघू शकता, चिमू बघू शकता. चिमा, चिमू मस्त झोपेतून उठून आलेली आहे, फक्त भांडी लावायची राहिलेली आहेत. हे बघा, ते पण एका माणसाचं काम आहे म्हणून ठेवलेलं आहे. बाकी बघा बेसिंगचं मस्त भांडे घासून झालेले आहे, जेवण रेडी आहे पूर्णपणे. किचन वटा साफ करायचं पण एका माणसाचं आहे. आमच्या घरात कामं ठरलेली असतात.
पोरांना पण कामाची सवय असली पाहिजे की नाही, नाहीतर त्यांना जिम्मेदारी कधी ते लोक घेणार, बरोबर की नाही? म्हणजे या कॅमेऱ्याचं एक भारी आहे की याचा ना फ्रंट कॅमेरा होतो बघा. चिमा, बघा दोघांचं काय चाललंय. चिमा, चिमू ना अशी इकडे येते या रूममध्ये आणि वास घेते आणि पटकन सुसू करून पळते. चल पळ इथून, तू पळ लवकर, आता पळून जाईल. पळून गेली. नाजूक आहे ती आमची मॅडम. आता केतकी फक्त क्राफ्ट आणि क्राफ्टच करणार आहे.
मग जर्नल मस्त.
हा तेच, आता हिचा क्राफ्ट सुरू होईल. खूप आवडतं तिला. हाय तुझं बुक आहे का ग?
2 महिने मला पूर्ण करायचं.
बघू बरं, तू बनवलं?
मम्मी नाही हो, माझी बुक होती.
दाखव ना, दाखव दाखव ना बनवलं तर. त्यात काय लपवायचं? हे बघा, ही केतकीच असणार आहे. वरती जो फोटो येतो. काय बोल तर सही, काय काय केलंयस काय पण ते बोल ना काय आहे.
जर्नल आहे, जर्नल बनवलंय मी. My best friend Shalini Davne, Nazmeen Shaikh, Nazmeen,
अगं बाई, सगळ्यांची photo. ही शालिनी, ती कोण? Nazbeen.
Srishti लावायची तिचा फोटो, सुनैना, सृष्टी.
बाबा आले, मोठं काम करते नुसते BTS BTS.
हा गोलूचा फिंगरप्रिंट.
गोलूच आहे, तुला कसं माहिती?
तुम्ही सोडणार होते ना त्याला, मग तेव्हा मी काढून ठेवलेला गोलूचा आणि माझा.
हा मग आई ग, खरंच त्याचं आहे.
ते बघा ना नीट.
आई ग, आमचं गोलू ग.
आणि हे BTS journal.
आणि हे काय लिहून ठेवलंय?
हे असे असे कोणतरी आलं.
दादूस, वेट अँड वॉच.
कशाला?
आमचा येडा दादूस आला असेल. आये पधारिये. अवतार बघ, जसं कामावरूनच आलाय.
कामावरून आलोय मी आज.
कामावरून आलाय. दे पैसे.
लास्ट डे.
बस एवढेसेच 10 रुपये. नॉनसेन्स.
पप्पा
ती बघ चिमू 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 बघ, चिमू बघ, हिचं प्रेम बघ, बघ ती चिमू बघ.
चिमी तुला खाल्लं ना म्हणून बोलतो.
ए तू दुपारी काय खाल्लंस?
बरोबर
जेवला? काय जेवला?
झालं.
बरं वाटतंय का तुला आज?
काय
तुला ना घशामध्ये इन्फेक्शन झालंय, मग कशाला गेला होता बाहेर?
झाले.
आता आराम कर, गुळणा कर जरा, मिठाच्या पाण्याने गुळणा कर, तोच एक उपाय असतो.
उद्यापासून आरामच करायचा आहे.
चिमू बोलते कुठून आलाय, कोण नवीन कपडे घातलेत ना तू? वास घेते बघ, ती वास घेते बघ. पॅन्ट नवीन आहे ना, बघ कसं कळतं बघ त्यांना, बघ बघ.
चिमी चिमी
पहिला ती वास घेईल, वास. मूड नाही, मूड नाही, मुडू नाही, मुडू इतनी सी हसी, मुडू नाही, मुडू कुचकी ती कुचकी जाम.
पप्पा कुठे?
पप्पा येतील 10 वाजता.
पप्पा पप्पा कामाला गेले?
हॉस्पिटल.
कधी?
हॉस्पिटलच्या वारा चालत गेले दुपारीच.
कधी?
ही पोरगी एवढी मस्तीखोर आहे ना, हिला खूप हँडल करणं मला महागात पडतं.
राम राम.
झालं खेळून, उड्या मारून झाल्या का?
मी सिन्सिअर गर्ल आहे.
हा, एवढा पसारा करून ठेवलाय. हो. सोड ग सोड, पळाली बघ ती. थोडंसं डान्स तर करून दाख.
गुलाबी साडी आणि लाली लाली लाली.
क्यूट बनने की कोशिश कर रहे हो, क्यूट है ही नहीं तो क्या करेंगे?
हाय हो बेटी, ते हाय तू कर.
तू करके दिखा फिर.
हाय का जाऊ.
मैं है ही नहीं क्यूट, मैं करेगा भी नहीं,
तो बोलने का नहीं, समझा क्या? उतना भी नहीं आता है.
बोलूंगा भी कुछ भी.
केतकी खेळताना थोडं शिस्तीत खेळायचा. मला झोप आली. अंशू जाणा अंथरून कर, अंशू झाडू मारून. केतकी हळू, खालची वरती येतील.
नाही ना, ते लोक काय करायचं त्याला?
नाही आवाज जातो केतकी, हळू खेळ. बोल नका केतकी, काहीच खेळू दे.
मग कसं चालू करू? हे काय आहे?
अंशू थांब रे जरा.
मम्मी.
तिची मग खेळते खेळते बघ, ते शूट करते मी. बोल नका ती अशी, बघू पण नका. काय करते ग तू? हा पुलाव. आणि मस्त पुलाव बनवते या खायला. माझं ह्या कॅमेऱ्याचं मला लय आवडतं, पटकन बॅक कॅमेरा होतो, जास्त टाइम वेस्ट होत नाही. मला ना कॅमेरा मोबाईल जास्त इथं पकडून भीती वाटते. मस्त बटाटा, मस्त मटर, मस्त टमाटा, मस्त तांदूळ pulao. Because I am are so busy. ए मजाक में भी ऐसा नहीं करने का, समझा क्या? और मेरे हस्बैंड का देखो क्या चल रहा है, मस्त मस्त लाइफ. आराम करो, टीवी देखो और हम लोग देखो क्या, हम लोग का तो इसमें ही जाता है. काम करा, काम करा, काम करा. चला आता हे मस्त लाल झालंय, आता ह्याच्यामध्ये टाकते टमाटर.
आमची चिमू बघ काय करते, मस्त हवा खाते. चिमू ते छान छान बची, तू किती छान छान बची. आता आम्ही मस्त जेवण जेवण बसलोय छान छान. हा म्हणजे रानू आहे, ते बबू आहे, हे सुंदर सुंदर डोलेवाली आहे, ग्रीन ग्रीन छान छान. ए चिन्नू, तिमा इकडे बघ. ए प्रेम आले प्रेम. माझ्या घरातला गवतीचा बघा, काचेतूनच दाखवते मी आता. गवतीचा मस्त वाढलंय, मला खूप आवडतं गवती चहाचा चहा प्यायला. आणि ही आहे मी. कसा अवतार आहे बघ. पुलाव, मटर पुलाव. ह्याच्यासाठी मी 3-4 कांदे घेतलेत, उभे कापलेत आणि टमाटर, एक प्युरी बनवली होती ज्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट होती. आणि मग सगळं मस्त तेलामध्ये फ्राय झाल्याच्या नंतर आता हा राईस फ्राय करून घेते आणि मग हे गरम पाणी टाकणार आहे. मग बनणार आपला आहे पुलाव. ए चिमू, कॅटफूड कुठे आहे? कॅटफूड इकडे आहे. कॅटफूड कुठे आहे? चिमू, ए ओमई. चला स्वयंपाक करूया आपण आता. लय पसारा पडला इथे घरात, स्वयंपाक करूया.